नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. हा बा दाना पाण्याची चिमणे, दाना पाण्याची अशी व्यवस्था करा चिमण्यांसाठी, कारण चिमण्यांना मुक्या प्राण्यांना बोलता येत नाही, सांगता येत नाही आणि उष्णतेची लाट खूप वाढली, त्याच्यामुळे चिमण्या वणवण करतात. तर झाडाखाली असे दाना पाण्याची व्यवस्था करा, त्यांनी चिमण्या येऊन दाना पाणी खातील, अशी व्यवस्था करा. जुन्या पुराण्या भांड्यामध्ये असं पाणी झाडाखाली ठेवा, त्याने चिमण्या येतील आणि प्राण्यांना दाना पाणी भेटन, पाणी भेटन. कारण उन्हामुळे उष्णतामुळे प्राणी गायसे वयसे झालेले पळतात इकडं तिकडं झाडाच्या पाण्याच्या दिशेने. तर अशी अवस्था केल्याने चिमण्यांना दाना पाणी भेटल्या जाईल. ते बघा, मी माझ्या झाडाखाली कशी कसं केलेलं आहे त्यांच्यासाठी, पक्ष्यांसाठी. बघा, हे बघा कसं केलेलं आहे, बघा, हे बघा, प्राण्यांना असं करा. मुख्य पक्षी राहतात, त्यांना का बोलता येतं, पाणी द्या. हे बघा, प्राण्यांसाठी असं करा. मुख्य प्राण्यांसाठी अशी व्यवस्था करा दाना पाण्याला. पक्षी येतात, दाणे दाना पाणी खातात, अशी झाडाला व्यवस्था करा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा.